नमस्कार, डॉक्टर Yogesh Shinde सरांच्या सोशल मीडियावरती मी राजेंद्र खडके आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपल्यासमोर स्नेहल वैभव पातुरकर या ताई बसलेल्या आहेत आणि त्यांचं कुटुंबीय बसलेलं आहे. थोडासा त्यांचा जो प्रवास आहे हा प्रदीर्घ काळाचा प्रवास आहे, आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. सर्वप्रथम आपण ताईला विनंती करू की त्यांनी एकेकाची ओळख करून द्या आम्हाला. हे दादा कोण?
मिस्टर.
मिस्टर. बरं, वैभव सर.
हा, नणंद आहेत माझ्या.
या ननंद मामा. काय ताईंचं नाव?
वैशाली महाजन, वैशाली
वैशाली.
वैशाली.
संतोष महाजन.
बरं, ही ताई?
जाऊ आहे माझी.
अच्छा अच्छा, हे दादा?
अमृता पातुरकर.
दीर आहेत.
संचित पत्र.
अच्छा, हे एवढं सगळं कुटुंब आपल्यासमोर बसलेलं आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंदच सांगतो आहे की जवळपास लग्नाला किती वर्ष झाली होती?
तेरा वर्ष.
तेरा वर्ष आहे ना. आता या ताई आपल्याला सगळा प्रवास सांगणार आहे की कसा झाला, काय झाला, कशी सुरुवात झाली.
हा हा सुरुवातीला हिला आधी आम्ही दुसरीकडे घेतलेली ट्रीटमेंट, परंतु तिथं आम्हाला रिझल्ट म्हणजे आले नाही काही कारणामुळे, ते शारीरिक अडचण असेल, अजून काही असेल.
बर बर,
त्यानंतर माझ्या भावाने घेतलेली ट्रीटमेंट.
तुमच्या बाबा काय नाव त्या दादांचं?
हा, सौरभ पातुरकर.
बर, हां
मात्र त्याला पहिल्या याच्यामध्ये पॉझिटिव्ह रिझल्ट आले आणि ट्विन्स झाल्या, त्या पण इतक्या मस्त. थोडं वेट कमी होतं ट्विन्स असल्यामुळे, पण सरांच्या योग्य निर्णयामुळे तिला ते मुलं एवढे छान आहेत आज, त्या जवळपास तीन वर्षाच्या आहेत, सुंदर आहेत एकदम मुली.
हां, अच्छा हां,
आणि सरांचं डिसिजन एकदम योग्य असते.
अच्छा,
आणि त्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही एकदा इथे जाऊन या, हिच्या शरीरात थोडीसं असेल प्रॉब्लेम वगैरे, पण त्यांनी जी ट्रीटमेंट दिली अगदी योग्य दिली. आणि जे ट्रीटमेंट देतात सर, पेशंटच्या मनात पण आत्मविश्वास निर्माण करतात आणि घरांच्या घरचे जे मंडळी आहेत त्यांच्या पण, उगीच तुम्ही पैसे द्यायचे ती ट्रीटमेंट घेतात असं कोणतीही गोष्ट नाहीये.
नाही,
जेव्हा खेड्यापाड्याचे लोक येतात त्यांना फी भरायची त्यांची एवढी कॅपॅसिटी नसते, परंतु सरांची एंटर फी जी आहे खूप नॉमिनल चार्ज आहे.
हो,
हा जे एम डी लोक जे तुमच्याकडनं घेतात, एम बी बी एस लोक जे घेतात तुमच्याकडनं फी ट्रीटमेंट करतात, तुमचे पॉझिटिव्ह रिझल्ट आले तर तुम्ही ती पूर्ण फी पेड करा, नाहीतर तुम्ही ती फी फी पेड करायची गरज नाहीये. आणि सरांनी जेव्हा हिला दवाखान्यात आणलं, हिचा बीपी थोडा वाढलेला होता, सरांनी हिला सांगितलं की तू आज ॲडमिट हो, आपण बघू, बाळाची पोझिशन जशी असेल त्यावर आपण निर्णय घेऊ.
घेतो
सरांनी घरच्या मंडळीला तर आत्मविश्वासात घेतलं, त्या पेशंटला आत्मविश्वास घेतलं. काही वेळात हिचा बीपी नॉर्मल होऊन सरांनी पोझिशन सांगितले आणि सिझरिन एवढं टेन्शन फ्री करून टाकलं. आणि दोन मिनिटात तिला आत नेल्यानंतर काही मिनिटात रिझल्ट, बाळाची तब्येत आणि रुग्णाचं सर हे सांगतात, हे खूप चांगलं आहे इथलं.
महत्वाचा आहे. बरोबर आहे. हा आत्मविश्वासच सगळ्यात महत्वाचा आहे.
आणि इथला स्टाफ सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात क्रो कोऑपरेटिव्ह. बोलवल्याबरोबर एकही नर्स, मावशी लोक आणि डॉक्टर्स तुम्हाला एकदम व्यवस्थित ट्रीट करतात. त्या पेशंटला जाणवतच नाही की आपण ह्यांना सांगावं की नाही आपली अडचण.
अच्छा.
सरांच्या कंट्रोलिंगमुळे एकदम मस्त रिझल्ट खूप छान. आम हे लोक जे ज्यांना संततीचा असा आहे प्रॉब्लेम, त्यांनी अवश्य सरांकडला भेट द्यावी. तो त्यांचं वैवाहिक जीवन शंभर टक्के सुफल आणि संपूर्ण होणार असं मी आत्मविश्वास निर्माण करते. धन्यवाद योगेश सरांचे आणि मॅडम, सर्व स्टाफ.
ताईला काय म्हणायचं, स्नेहल ताईला आणि त्या वैभव सरांना काय म्हणायचं?
बोला तुम्ही.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार.
हां.
आमचं कुलदैवत खंडेराय भगवान, त्या चरणी नतमस्तक होऊन दोन शब्द बोलतो मी.
छान.
आई तुळजाभवानी मातेला वंदन करतो, मा स्वामी समर्थ महाराजांना वंदन करतो. प्रथमतः आज आम्हाला तेरा वर्षानंतर आमच्या घरी आमचे जे कुलदैवत आहे ते चंपाषष्ठीच्या दिवशी आमच्या घरी भगवंतानी भगवंतानी जो प्रसाद दिला त्याच्यासाठी आम्ही कायम भगवंताचे ऋणी आहे.
ते योगायोग आला सगळा. छान. हो.
तसंच भगवंताला पहिले तर भगवंत आहेच, आईवडिलांचे वाडवडिलांचे पुन्हाही आमच्या पाठीशी त्यांचे सगळ्यांचे आशीर्वाद. आणि आज सर जे आहे अध्यात्मबरोबर विज्ञान पण खूप श्रेष्ठ आहे. आम्ही अनेक ठिकाणी फिरलो, पण सर सरांनी ज्यावेळेस आम्ही इथं आलो पहिल्यांदा आमच्या थोडं हे अडचण आली, काय अडचणीमुळे नाही होऊ शकलं नंतर. पण नंतर आम्हाला जे बाहेर ज्यांना ज्यांना इथं येऊन गेले, आमच्या आमच्या बहिणीच्या माझ्या भावाच्या मिसेसचं तरी इथंच हे झालं.
हो.
माझ्या बिडकींचा एक मित्र आहे योग आपला आवटी म्हणून आहे, तर त्याच्या बहिणीला त्यांनी पण मला फोन केला होता, कसं आहे काय आहे बाबा.
हो.
मी म्हणलं बाबा तू तू ट्रीटमेंट कर, त्यांना पण यश आलं. माझ्या बिडकींचे अजून दोन तीन मित्र आहेत, त्यांच्या पण घरच्यांना यश आलं. पण मी माझा काय माझा एक विश्वास होता की सरांकडे आपल्याला भगवंत प्रसाद भेटणार. सर आपल्याला विश्वास शंभर टक्के होता.
हा विश्वास होता तो.
आणि सरांचं जे स्टाफ आहे किंवा मग सरांचं जे रुटीन आहे आज सर एक भगवंताच्या सारखे, त्यांचं त्यांचं वागणं बोलणं, आर्थिक तर माणूस दोन पैसे कधीही कमवल, पण जे सरांचं जे आहे लोकांशी जो रिझल्ट देणं आहे, आत्मीयता ते तर ते आम्ही कधी विसरू शकणार नाही.
हम्म, हम्म. बरोबर. कारण डॉक्टर फील्डमध्ये हेच महत्वाचं असतं,
आजही आज अनेक
हम्म.
पेशंट आणि डॉक्टरमधला विश्वास.
ठिकाणी पैसा खर्च केला आम्ही.
कारण ना ते पैसे देऊन सगळ्या गोष्टी खरेदी करू असं काही नाहीये.
नाही.
सरांनी पैशापेक्षा पेशंट, रुग्ण जो कुटुंबाचा मेन सदस्य असतो तो मेन असतो, सगळ्यांचं त्याला काळजी घ्यावी लागते.
आणि
हो.
तसं सरांना असं आहे की ज्याला कुणाला गरज आहे पहिल्यांदा त्याचं पटकन पाहायचं, लगेच दुसरा पेशंट ते करतात. आठ ते नऊ ड्युटी करणं ही सोपी गोष्ट नाही आहे
आणि
गोष्ट नाही.
मेडिकल फील्डमध्ये.
सरांचं पण सरांचं एक वै- वैशिष्ट्य म्हणजे काय सर, सरांची विदाऊट ॲबसेंटी प्रत्येक दिवस वैयक्तिक जीवन सरांनी एक प्रकारे त्याग केलेला आहे स्वतःच्या वैयक्तिक आयुष्याचा. आणि सर आज म्हणजे एक दैवत आहे.
बरोबर.
आज लोकांना पंधरा पंधरा वर्षांनी जो अनुभव जे
जी सिच्युएशन तयार होते गायनिकमध्ये, जसं तुम्ही यांनी सांगितलं की हिचा बीपी हाय वगैरे झाला होता
हम्म.
बरोबर.
आणि त्याच्यात मग जेव्हा बाहेर पडावं लागतं तो खूप मोठी आणि तो धोका असतो आणि हा धोका काय काय असू शकतो याची सगळी कल्पना अगोदरच
डिसिजन मेकिंग आहे. हम्म.
आणि दुसरी गोष्ट एक अजून सांगायची सर,
देतात आणि तुम्ही जो विश्वास दाखवता त्या केसमध्ये तो महत्वाचा.
डॉक्टरांनी पण ते जेव्हा डिसिजन खूप छान घेतला सरांनी.
आज अजून एक सांगायचं
अच्छा.
तिचा जो बीपी ते म्हणले नंतर क्रिटिकल कंडिशन होण्यापेक्षा तुमचं जे आता आहे ते आपण पोझिशन ठरवूया.
हां. हॅलो.
मग सरांनी असं कोणतीही घाई गडबड केली नाही किंवा आम्हाला कोणतंही टेन्शन दिलं नाही. आम्ही रात्री हिला जेव्हा चेकिंगला यायचो तेव्हा रिलॅक्स होतो आम्ही सगळेजण आजूबाजूचे.
अच्छा, अच्छा.
सर स्वतः असतील टेन्शनमध्ये, कारण पेशंट म्हणल्यावर तो.
नाही आपलं हो ना.
आणि त्यांनी वडिलांप्रमाणे जे असतं ना काळजी घेणं आपल्या मुलाची, त्याप्रमाणे. आणि तिला पण आधी बर्डन दिलं नाही. अगदी तिला न्यायच्या वेळेस सांगितलं की तुला आता आम्ही सीझरसाठी नेणार आहे. तिची अशी मनाची कंडिशन असं नाही घाबरून नाही टाकलं.
हां, तेच महत्वाचं.
ते खूप व्यवस्थित.
आणि अजून एक सांगायचं
हिचं एकदाही बीपी वाढलं नाही नऊ महिन्यात बरं का. हे विशेष सरांनी खूप छान ट्रीट
अच्छा.
आणि अजून एक सांगायचं सर,
केलं.
बोला ना.
सरांचं जे आहे आज माता भगिनींना एवढा त्रास सहन करावा लागतो, पण आज त्यांच्या पाठीमागं उभं राहण्याला त्यांचे आईवडील त्यांचे ते राहतेच भरपूर आहे, फायनान्शियल पण राहतात, मानसिक पण खूप उभं राहणं गरजेचं राहतं.
अच्छा. हो.
पण त्या माता भगिनी एवढा घरचं सगळं सगळं करून ज्यावेळेस त्यावेळेस त्रास सहन करतात, आज इंजेक्शनचा त्याचा त्रास सहन करून गुण येणं ह्याच्यात सगळ्यात मोठा, आणि हा टाईम खूप लाँग टाईम आहे.
हो. खूप खूप.
पण आम्ही शेवटी एकच सांगतो, सरांना उज्ज्वल आयुष्य, आमचं जे काही उर्वरित आयुष्य आहे सरांना लाभो, ही आमची हे आम्हाला वाटतं सर.
एवढा मोठ्या भावना तुम्ही आज सांगता.
सरां कारण ही जी आहे आज
नाही, आणि कमी वयामध्ये जास्त अनुभव असलेले सर येथे, कमी वयात जास्त अनुभव.
आज आज हे संभाजीनगरच काय पूर्ण आपल्या महाराष्ट्र किंवा आपल्या भारतभूमीचं हे खूप मोठं वैशिष्ट्य आहे सर. म्हणजे खूप आज दैवत आहे सरांना सर्वांबरोबर.
आम्ही
तुमच्यासारखे पेशंटच विश्वास वाढवतात ना.
आम्ही नऊ महिने जेव्हा येतो तेव्हा आजूबाजूचे लोक जे बोलतात ना सरांविषयी एवढं पॉझिटिव्ह बोलतात, पेशंटच्या मनात निर्माण होऊन जातं की नाही मला इथं गुण येणारच सरांचा. ते खेडेपाड्यातून एले आलेले लोक, त्यांना एवढा सरांविषयी विश्वास आहे.
आलेला असतो.
ते सर तुमचे कोणतेही पैसे जास्तीचे उकळत नाही किंवा कोणतेही तुम्हाला अंधारात ठेवून कोणतीही ट्रीटमेंट होत नाही. तुम्हाला फाईल दाखवली जाते, आपल्याला असं असं करायचंय, कुटुंबियांना सांगितलं जातं. हे कोणतंही त्यांच्या मनाने कोणतंही डिसिजन घेत नाहीत ते.
ते महत्वाचं. बरोबर.
आणि
हे विशेष.
मनाने कुठलीच गोष्ट करता येत नाही.
सर
हम्म.
पूर्वकल्पना ही द्यावीच लागते.
आणि आणि इथले बाळ एकदम व्यवस्थित, सुदृढ, टेन्शन फ्री, आई बाबा सगळे लोक
आणि आणि आम्हाला एवढं एक सांगायचं सर, हे तुम्ही सगळ्यांचं सर सरांबरोबरचा जो स्टाफ आहे, मुंडे मॅडम असू द्या, मनीषा मुंडे असू द्या, कालच्या त्या राणी मॅडम असू द्या, त्यांचे जे आहे सर, जोपर्यंत तुमच्याबरोबर सगळ्याबरोबर आहे या हॉस्पिटलसाठी, हा स्टाफ सुद्धा सरांबरोबर कायम राहावा.
सगळे एकदम छान,
तुमच्या सगळ्यांच्या ज्या इच्छा आहेत.
जसं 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 सर राम प्रभू रामचंद्र भगवंताबरोबर त्यांनी एवढंच हे केलं होतं, म्हणजे आयुष्यासाठी त्यांचे जे त्यांचे भाऊ होते, गावातले जे लोक होते, ज्यावेळेस प्रभू रामचंद्र ह्याच्यासाठी निघाले, समजा सगळं सोडून ते सगळे लोक त्यांच्या पाठीमागे गेले होते.
खूप छान सरांनी खूप छान.
तर हा सगळा स्टाफ म्हणजे तुमच्या सगळा तसा आहे प्रभू.
बरोबर.
हिऱ्याला हिऱ्याची पारख असती तसं आहे सरांचं.
आणि सर आम्हाला आम्ही पण खूप धक्का ह्याच्यातून आलेले सर आम्ही पण असं खूप पैशावाले असं काही हे नाही, आम्ही आम्ही पण सर खालून गरिबीच्याच ह्याच्यात आहे सर आम्ही पण.
हिरे असलेलेच लोक त्यांनी घेतले.
ही जाणीव पेशंटला डॉक्टरची असणं हा सगळ्यात मोठा आजचा संदेश आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
नाही तर काय होतं,
आणि सर सरांकडे एकच आहे आमच्या हे, सरांना जे काही संकट येते भगवंताला ही प्रार्थना आहे त्यांच्या कमीत कमी ह्याच्यात त्यांना त्रास होऊ नये त्यांच्या कुठल्याही आयुष्यात पुढे.
नाही आता ज्याला म्हणतात ना, जया मनी मोठेपण त्याला यातना कठीण असतात काही लोक, त्याला काय आपण हे नाही करायचं
यातना कठीण आणि ती यातना त्यांची देव हे करून येणार आहे, कारण सत्याच्या पाठीमागं देव असणारच.
असं.
बरोबर हो,
आज तुमचा सगळ्यांचा विश्वास आम्हाला महत्त्वाचा आहे.
बरोबर
त्यामुळे आता तुमच्या सगळ्यांची मी डॉक्टर योगेश शिंदे सर, आमचं हॉस्पिटल, आम्ही सगळे कर्मचारी तुम्हाला धन्यवाद देतो.
बरोबर. फक्त एवढं आहे की सर इथं अनु सरांच्या अनुपस्थित आम्ही ते बोलतोय, सर जर इथं असते सर आणखी सरांना.
बोला. नाही अहो, तुम्ही असं समजू नका, आम्ही म्हणजे दुसरे सरच आहोत, त्यांचंच प्रतिनिधित्व करतो आहोत आम्ही सगळे सर.
बरोबर बरोबर हो, बरोबर बरोबर बरोबर
<laughs> तुम्ही आमच्याशी बोलताय म्हणजे सरांशीच बोलताय, म्हणजे तुम्ही आम्हाला वेगळं नका करू.
बरोबर बरोबर बरोबर. सरांना पण आमचा नमस्कार आहे सर.
<laughs> नाही, बिलकुल तुमचे नमस्कार पोचू आम्ही, काही काळजी करू नका.
बरोबर.
तुम्ही आता छान बाळाला शिकवणारच आहात, वाढवणारच आहात. तुमच्या सगळ्या भावना आम्ही आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचूया. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. चला बाय.